वर्ग सहावी, विषय मराठी, अध्ययन निष्पत्ती शून्य सहा पॉईंट शून्य एक पॉईंट शून्य दोन पाहिलेल्या व ऐकलेल्या घटना याविषयी न अडखळता बोलतात. यावर प्रश्न. प्रश्न पहिला, Doctor A P J Abdul Kalam हे कोण होते? भारताचे माजी राष्ट्रपती. प्रश्न दुसरा, पहिले परमवीर चक्र विजेते कोण? मेजर सोमनाथ शर्मा. प्रश्न तिसरा, विजेचा कडना कडाडणारा प्रहार होणे म्हणजे काय? बरोबर उत्तर इंद्र वज्र. राजमुद्रातील सिंहाच्या खाली कोणते वचन आहे? सत्यमेव जयते. भारताचे राष्ट्रीय प्रतीके किती आहेत? तीन. कारगिलमधील उन्हाळा कसा आहे? बरोबर उत्तर सुखावह. लहानापासून मोठ्यापर्यंत सहज वापरता येणारे कमी खर्चाचे साधन कोणते? बरोबर उत्तर आहे सायकल. अग्निपंख या पुस्तकाचे लेखक कोण? Doctor A P J Abdul Kalam. भारताचा सर्वोच्च स लष्करी सन्मान कोणता? परमवीर. एकपात्री नाटिकेला काय म्हणतात? नाट्यछटा. आदिवासींनी पुरोहित कोणाला समजली जाते? धवलेरी. आई-वडिलांना पत्र लिहिताना पत्राची सुरुवात कशी करावी? तीर्थरूप. रामलल्ला प्रतिष्ठापना अयोध्येत कोणत्या दिवशी करण्यात आली? बावीस जानेवारी. रोजनिशीमध्ये कोणत्या गोष्टीची नोंद लिहिली जाते? दररोजची. गावातील तंटे सोडवण्यास गावात कोणती समिती असते? तंटामुक्त समिती.